बबनदादा शिंदे पवारांच्या भेटीनंतर अभिजित पाटलांनी घेतली देवेंद्र फडणवीस यांची भेट. अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतली तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. साखर कारखान्यासंदर्भात कामानिमित्त अभिजित पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याची माहिती मिळत आहे. अभिजित पाटील यांनी 2 दिवसापूर्वी बबनदादा शिंदे यांच्यावर टीका केली होती. अभिजित पाटील हे माढा विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे बोलले जात आहे. कालच अभिजित पाटील यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर मराठा समाजाचा रोष आहे. त्याचा फायदा अभिजित पाटील यांना होण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.